नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, ब्रेकिंग न्यूज, सर्व पेन्शनधारकांसाठी मोठी खुशखबर. पेन्शनधारकांसाठी कोणती खुशखबर आहे ही सर्व माहिती आपण या टीच विथ प्रतिभा यूट्यूब चॅनलमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन महाराष्ट्रातील योजना, शासन निर्णय आणि रोजच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी टीच विथ प्रतिभा या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर सर्व पेन्शनधारकांसाठी कुठली खुशखबर आहे ही संपूर्ण माहिती बघणार. तर इथे तुम्ही बघू शकता, ओल्ड पेन्शन अठरा लाख कर्मचारी कर कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, पेन्शन संबंधित जी आर आला. बघा, old penshion news, अठरा लाख राज्य कर्मचारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी आलेली आहे. ज्या मागणीची, ज्या निर्णयाची प्रतीक्षा राज्य कर्मचारी मागील सतरा वर्षापासून करत होते त्या संदर्भात नवीन जी आर आलेला आहे. संपूर्ण आदेश काय आहे, तो मोठा निर्णय काय आहे हेच आपलं आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बा पाहणार आहोत. मागील सतरा वर्षापासून किंवा एक नोव्हेंबर दोन हजार पाचपासून दाखल झालेल्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना योजना रद्द करून त्यांना नवीन पेन्शन योजना लागू केलेली आहे. अशी ही नवीन पेन्शन योजना लागू झाले झालेल्या कर्मचारी मागील सतरा वर्षापासून जुनी पेन्शन योजना लागू होण्याची प्रतीक्षा करत होते. अखेरीस यांच्या प्रयत्नास चीज झालेलं आहे. राज्य शासनाने कुटुंब निव निवृत्ती वे योजना लागू करण्याचा निर्णय त्यांच्यासाठी घेतलेला आहे. ती कशा पद्धतीने लागू होणार आहे ते आपण पाहूया. तर बघा, ओल्ड पेन्शन न्यूज, जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा सेवा कालावधीत मृत्यू झाला तर त्यांच्या कुटुंबियांना जुनी पेन्शन योजना लागू असणार आहे. सोबतच त्यांच्या कुटुंबियांना मृत्यू उपदान सुद्धा दिले जाणार आहे. एखाद्या नवीन पेन्शन योजनाधारक कर्मचाऱ्याला अपंगत्व आले असेल तर त्यालाही रुग् रुग्णता निवृत्ती दिली जाणार आहे. कर्मचाऱ्यांची होणार तब्बल एवढ्या टक्क्यांनी पगार वाढ. जर एखादा कर्मचारी सेवानिवृत्त झाला तर त्याला सुद्धा आता ग्रॅज्युइटी मिळणार आहे. या शासन आदेशानुसार त्या कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला असेल त्याला कुटुंब निवृत्ती वेतन योजना आणि मृत्यू अपदान, कर्मचाऱ्याला जर अपंगत्व आलं तर रुग्णता सेवानिवृत्त अपदान, तसेच एखाद्या कर्मचारी सेवानिवृत्त झाला तर त्याला सेवा अपादान दिले जाणार आहे. फक्त जे कर्मचारी एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी सेवेत दाखल झाले असतील त्यांना काही विकल्प भरून द्यावे लागणार आहेत. तर अशा प्रकारे सर्व पेन्शनधारकांना पगारामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर अशा ब्रेकिंग न्यूज, योजनाविषयक माहिती आणि शासन निर्णय जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.